पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुका हा फळबागांसाठी विशेष प्रसिद्ध आहे. कमी पाण्यात देखील इथल्या शेतकऱ्यांनी बागा जगवल्या. मात्र यंदाच्या वर्षी दुष्काळामुळे इथल्या बागा, ऊस इतर पिकं जळून गेली आहेत. मात्र याच तालुक्यातील खळद गावातील तरुणांनी एकत्र येऊन आम्ही खळदकर या संस्थेच्या माध्यमातून गावातील बंधारे जिवंत करून त्यात पाणी जिरवण्याचा संकल्प केला आहे. त्याला आता यशही येत आहे. पाहुयात याबद्दलचा स्पेशल रिपोर्ट.
यंदाच्या उन्हाळ्याने सर्वांच्याच तोंडचे पाणी पळवले. मागील वर्षी पाऊस कमी झाल्याने धरणातील पाणीसाठा दिवसेंदिवस खालावत चालल्याने शासनाने धरणातील पाणी पिण्यासाठी राखीव ठेवले. शिवाय शेतीला पाणी बंदही केलं. त्यामुळे शेतकऱ्यांपुढे शेती कशी टिकवावी हे आव्हान उभे राहिले. पुणे जिल्ह्यातील पूर्व भाग हा तसा दुष्काळी म्हणून ओळखला जातो. पाणी नसल्याने इथल्या तरुणांच्या हाताला रोजगार नाही. त्यामुळे काहींनी पुणे शहराकडे आपला मोर्चा वळवलाय. यंदाच्या दुष्काळाने गावागावातील नद्या नाले आटून गेले. गावात कऱ्हा नदी असूनही या नदीचं पाणी आटलंय. गावातील लोकांना पाणी पिण्यासही उरले नाही. ही परिस्थिती बदलण्यासाठी खळद गावातील तरुणांनी तसेच या गावाचे सुपुत्र आणि उद्योगपती आबा रासकर यांनी आम्ही खळदकर ही संस्था तयार केली आहे. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी गाव सुजलाम सुफलाम करण्याचा चंग बांधलाय. सुरुवातीला गावकऱ्यांनी स्वतःच्या राजकारणासाठी याला विरोध केला, पण रासकर यांनी गावकऱ्यांचे प्रबोधन केले. त्यानंतर त्यांनी गावातील तरुणांना एकत्र केलं. या कामासाठी त्यांनी स्वतःचे पैसेही दिले. शिवाय गावकऱ्यांना वर्गणी देण्याचे आवाहन केले. याला सुरुवातीला काही गावकऱ्यांनी प्रतिसाद दिला.
गावामधून 36 ते 40 लाखाची वर्गणी जमा झाली. अपेक्षेप्रमाणे 1 कोटी व्हायला ती झाली नाही, परंतु आमच्या शेतकऱ्यांचा त्यात कुठलाही दोष नाही. जे शेतकरी पैसे देऊच शकत नाही, त्यांची पेईंग कॅपॅसिटी नाही, ते आज खळदमध्ये राहतच नाही. तर मग आम्ही त्याच्यावर एक दुसरा उपाय काढला की मग आपण पुण्या मुंबईमधून धनदांडग्यांकडून, दानशूरांकडून, कंपन्यांकडून, त्यांच्या CSR फंडातून किंवा अशा ह्याच्यातून आम्ही प्रयत्न करून आमच्या सर्व तरुणांनी प्रत्येक वैयक्तिक ताकद लावून फंड आणला.
आज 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 पहिला पहिला टप्पा पूर्ण झाला. लोकांच्या चेहऱ्यावरचं एक समाधान बघून तुम्हाला कसं वाटतं?
त्याचा आनंद आम्ही तुमच्याशी व्यक्तच करू शकत नाही. म्हणजे काही म्हातारी माणसं जी आहेत की 80 आणि 85 वर्षाची, ती आमच्याकडे तरुणांपेक्षा जास्त काम करतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे व्यक्त मी करू शकत नाही. त्याचं कारण असं, एका आजोबांनी अशी प्रतिक्रिया व्यक्त केली की बाबा रे, मी माझ्या तरुणाईत इथं संपूर्ण आयुष्य हिरवळीत काढलं आणि आता मला मरता मरता अशा दुष्काळाच्या छायेत मरावं लागणार होतं, पण तुम्हाला पांडुरंगाने आणि ज्ञानेश्वरांनी काहीतरी चांगली आज्ञा केली आणि या गावासाठी तुम्ही कामं करत आहात आणि याच्या माध्यमातून आज मी मरताना तरी या गावच्या हिरवाईत मरेल, अशी त्याची प्रतिक्रिया होती. त्याच्या डोळ्यात पाणी होतं आणि लोकांचा आनंद हा फार ओसंडून आम्हाला दिसतो. गावात गेल्यावर भरभरून लोकं बोलतात, भरभरून कौतुक करतात, भरभरून मदत करतात, मदतीचे अनेक मार्ग आम्हाला शोधून सापडून देतात आणि त्याच्यासाठी उभे राहतात. हा आनंद एक आयुष्यातला पैशापेक्षा फार वेगळा आणि मोठा आहे.
या गावची लोकसंख्या 5000 आहे. या ठिकाणी 3200 एकरावर शेती आहे. गावची स्वतःची एक विहीर असून त्यामधून गावाला पिण्यासाठी पाणी दिले जाते. गावाच्या परिसरातून 5 ओढे नाले आहेत. त्यावर तब्बल 72 बंधाऱ्यांचे काम केले. यामध्ये पक्के सिमेंटचे बंधारे, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे, माती दगडांचे बंधारे, कच्चे बंधारे बांधून अस्तित्वात असलेल्या बंधाऱ्यांचे खोलीकरण आणि रुंदीकरण केले. यामध्ये सुमारे 60 कोटी लिटर पाण्याची साठवणूक होईल. करा नदी पावसाळ्यातील 4 महिने दुधडी भरून वाहते, परंतु या पाण्याचा काहीच उपयोग होत नव्हता. त्यामुळे तिच्या पात्रात 2 मोठ्या विहिरी पाडून हे वाहणारे पाणी 50 HPच्या मोटार पंपाद्वारे उचलून या 72 बंधाऱ्यांमध्ये टाकण्याची व्यवस्था केली. 10 इंच पाईपच्या 4 किमीच्या 2 पाईपलाईनद्वारे या बंधाऱ्यांमध्ये हे पाणी टाकले जाणार आहे. त्यासाठी 1400 पाईप लागले. गेल्या वर्षी प्रयोग म्हणून 2 ओढ्यांवरील बंधाऱ्यांमध्ये पाणी टाकले आणि आजच्या भयानक दुष्काळात देखील त्यांच्या आजूबाजूची सुमारे 200 एकर शेती हिरवीगार झाली आहे. त्यामध्ये ऊस, टोमॅटो, फळबागा, गुरांसाठी चारा अशी पिके पिकत नव्हती. तिथे आज पिके आनंदाने डोलत आहेत. काहींना चांगले आर्थिक उत्पन्न मिळाले. हे सर्व पाहता आज गावकरी मोठ्या आनंदात आहेत.
सहकारी पाणी उपसा व नालेभरण योजनेच्या माध्यमातून जे 25 ते 30 वर्षापूर्वी दुष्काळ भीषण दुष्काळाला सामोरं जायला लागत होतं, या योजनेच्या माध्यमातून किमान दुष्काळ पडणार नाही आणि कायमस्वरूपी पाण्याचं लाभ घेता येईल असं एक करा नदीवरून पाणी उपसाच्या माध्यमातून दोन योजना कार्यान्वित करण्यात आल्या. त्या योजनेमध्ये साधारण पूर्णपणे संपूर्ण गाव लोकसहभागातून आम्ही लोकवर्गणी गोळा करून पूर्ण गाव याच्यामध्ये एकत्र येऊन पाईप वगैरे खाली घेताना याच्यामध्ये वर्क काम करताना पूर्ण लोक सहमतीने एकत्र येतात आणि त्याच्या माध्यमातून ही योजना पूर्णत्वाकडे जात आहे. प्रत्येक वेळेला शासन आपल्याला मदत करेलच असं होत नाही आणि काहीतरी आपण करणं हे पण आपली जबाबदारी आहेच ना नागरिक म्हणून.
नागरिक म्हणून.
आणि आम्ही एक दुष्काळाला सामोरं जायचं त्या निमित्ताने ही योजना कार्यान्वित करत आहोत.
आता दुष्काळ आहे आणि त्यात विहिरीवरून वगैरे पाणी आणायला लागतं, त्यांना शेतीला पाणी नाही आहे. गावातले बरीच मंडळी बाहेर गेलेली आहेत, म्हणून आम्ही असं जे बाहेर गेलेत आत्ता त्यांनी योजना पाण्याची राबवायचं ठरवलं आणि त्यामध्ये जेवढे पुरुष आहेत त्यांच्याबरोबरीनं आम्ही बायका पण त्यांच्याबरोबर स्त्रिया पण आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्याबरोबर कामं करतो. आमच्या घरातला वेळ पूर्ण देऊन गावासाठी पण आम्ही वेळ द्यायचा प्रयत्न करतो शक्य तेवढा.
पूर्वी काय परिस्थिती होती पाण्याची, म्हणजे कसं कुठून पाणी कसा त्रास व्हायचा पहिले?
पूर्वी नदीवरून पाणी आणायचे, नदीला कपडे वगैरे धुवायला जाणं किंवा मग विहिरीवरनं पाणी आणणं अशी परिस्थिती होती.
आज कसं वाटतं, ही योजना आता जवळपास पूर्णत्वास येते?
आता जेव्हा ती पूर्ण होईल तेव्हा तर काही पाण्याचा प्रॉब्लेम राहणारच नाही आहे असं वाटतं.
या गावची आणेवारी जास्त असल्याने शासन दरबारी या गावाला या कामासाठी कोणतीही निधी मिळाली नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी स्वतःचा फंड उभा करून गावातील राजकारणाला फाटा देत हा उपक्रम केलाय. याचा आदर्श सर्वच गावांनी, नेत्यांनी घेतला पाहिजे. राजकारणाने ग्रामीण भागातील लोकांचे तोंडचे पाणी पळवले जाते. अशा योजना गावकऱ्यांनी स्वतः केल्या तर आपली पुढची पिढी धन्य धन्य होईल. आम्ही खळदकर यांच्या या उपक्रमास गरज आहे ती समाजातील दानशूर व्यक्तींची. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.